सगळ्यांना नमस्कार. आज आहे पहिला श्रावणी सोमवार. तर श्रावणची सोमवारची पूजा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिलं इथं आता मी दिवा लावून घेतलाय आणि आता गणपती बाप्पांना पहिला अभिषेक करून घालणार आहे. तर त्यासाठी अभिषेकसाठी पहिल्यांदा आधी पाण्यानं स्नान घाल घालायचं, नंतर जे आपलं पंचामृत आहे किंवा दुधाने, कच्च्या दुधाने तर तसंही घालू शकते पंचामृतने, आणि नंतर परत एक वेळ पाण्याने घालून मग स्वच्छ मूर्ती पुसून ठेवून द्यायची. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या जेवढ्या माझ्याकडे मूर्ती आहे, जेवढ्या देवता आहेत, तर तेवढ्यांना अभिषेक घालून घेतला. आणि आता इथं देवी जे आहे तर त्यांना मी वस्त्र घरी शिवलेलं आहे, तर ते वस्त्र सगळं व्यवस्थित घालून त्यांचं मंगळसूत्र वगैरे घालून जे पण हार आहे छोटे छोटे तर ते घालून व्यवस्थित शृंगार करून आता त्यांना ठेवते. सगळ्यांनाच पूजा करायला वेळ भेटतो असं नाही, तर कधी कधी जर पूजेसाठी वेळ भेटला नाही तर फक्त देवाचं नामस्मरण करत राहायचं. आपलं जे पण काम चालू आहे त्याच्यातच आपण फक्त देवाची आठवण काढायची. कशी म्हणजे आपण भक्ती केली तर ती देवापर्यंत पोहोचतेच. आपण जसं म्हणतो हे चालत नाही ते चालत नाही, तसं काही नसतं. देवाला तर सगळं चालतं, आपण सगळेच त्यांची मुलं आहोत. त्यामुळं आपल्याला जसं जमेल तर तसे श्रद्धेनं आपण जेवढं पण आपण थोडंफार काहीतरी नामस्मरण तर ॲटलिस्ट आपण केलंच पाहिजे असं मला वाटतं. तर कधी वेळ भेटतो कधी नाही, त्यामुळं मग मला जसं वेळ भेटते तसं मग मी नेहमी पूजा करत असते. आज पूजेसाठी काही गजरा मला भेटला नाही, मी शॉपमध्ये वगैरे पण जाऊन आले. आमच्या इथे जास्त काही शॉप वगैरे नाही आहेत मोठे वगैरे, तर तरी बघितलं तर काही तिथं नव्हते गजरा. आता तर नेक्स्ट सोमवारी बघू. तर इथं आता मी स्वामींचा अभिषेक घालून घेते. तर पहिल्यांदा गुलाबजलने घालून घेतला, नंतर पंचामृतने आणि पाण्याने वगैरे असं पाण्याने मग अभिषेक घालून मग स्वच्छ अशी मूर्ती करून मग स्वामींना पण ठेवू दिलं. तसंच सेम शिवजींना पण अभिषेक घालणार आहे. आणि बरेचसेच यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे येत असतात किंवा आता म्हणजे फक्त काय शो ऑफच केलेला असतो जरा कमी. आता काही माझ्या बोलण्याचा काही ना राग येईल, पण फक्त असं दाखवायचं म्हणूनच, म्हणजे जास्त असं प्रचारासाठी किंवा व्ह्यूजसाठी वगैरे लोक काहीही बोलत असतात. त्यामुळं सगळं ऐकायचं नाही, कारण मग असं सगळ्यांच्या डोक्यात घेतलं की आपलं आपलं जे आहे आपण नेहमी करतो तर ते पण विसरून जातं. त्यामुळे जेवढं जमेल आपण जसं आपण पूर्वापार पूजा करत आलेलो आहोत तर तशीच करायची. काहीच नाही जमलं तर फक्त ओम नमः शिवायचा जप जो आहे तर तो जसं जसं दिव दिवसभर जमेल तर तसं तसं करत राहायचं. तर आता मी सगळीच पूजा माझी नेहमीप्रमाणे करून घेतली. आणि सगळ्यात पहिल्यांदा मी जे चंदनचं गंध आहे तर ते लावून घेते. आधी शिवपिंडीवरती भस्म लावून घेते आणि गणपती बाप्पांना, कारण मग ते गंध लावलं की मग व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे भस्म म्हणून आधी भस्म लावून घेते.
आणि सगळे गंध लावलं की मग देवी जे आहे तर त्यांना हळदी कुंकू लावून घेते. आणि आता फुलं पण वाहून वाहिली जी झाडाची होती ती पण, आणि विकत थोडीशी आणली होती ती पण. तर आता हे मोगऱ्याचं अत्तर होतं, तर ते पण मी आज आणलं होतं पूजेसाठी. तर मोगरा शिवजींना तर खूपच प्रिय आहे अत्तर त्याचं, तर त्यामुळे असं कापसात ठेवून दररोज जरी आपण पूजा केली तरी चालते, पण कधी तर असं विशेष सण वगैरे असेल तेव्हा तर केलीच पाहिजे. त्यामुळे मी आज आणलं होतं आठवणीने. आणि आता हे गोकर्णाचं फूल पण आज एकच भेटलं होतं, तर ते पण त्यांना आवडतं, तर ते पण आज मी अर्पण केलंय. बेलाची पानं पण काही जास्त भेटली नाही, थोडीशीच होती, तर त्यामुळे थोडी घालून घेतली. आणि आता इथं आधी उंबरटा लेपन करून घेते मी. तर उंबरटा लेपन करताना ह्याच्यामध्ये हळद, चंदन पावडर, गुलाबजल, गोमूत्र हे टाकून त्याची थोडीशी अशी पेस्ट बनवायची आणि व्यवस्थित उंबरट्याला सगळीकडे लावून घ्यायची तिन्ही बाजूला. नंतर हळदी कुंकू लावून घेते मी आणि दिवा आणि अगरबत्ती लावून घेते तिथं बाहेरच. दररोज तर आजकाल मला रांगोळी काढायला जमत नाही, तेव्हा तर जेव्हा जमते तेव्हा मी पूजा करत असते. उंबरठा लेपन पण आणि रांगोळी वगैरे पण काढत असते. तर काय कराय का म्हणजे डिझाईन काय काढायची रोज कन्फ्यूज असतं, पण आज मी इथं तीन पालं पानं म्हणजे बेलाची पानं असं करून छोटे छोटे पानं काढले होते. बाहेरची उंबरठ्याची पूजा झाली, मग त्यानंतर आता इथं अभिषेकला सुरुवात करते मी. आणि अभिषेक जसं सुरुवात करेल तर तसं नामस्मरण वगैरे पण करते मी. आणि आता इथं पाण्याने पहिल्यांदा अभिषेक घालते मी, नंतर मग दुधाने. तर असं हे नेहमीच करते मी. तुम्ही जर मागच्या वर्षीचा व्हिडिओ नसेल पाहिला तर तेव्हा पण म्हणजे तो पण पहा, काही थोडाफार फरक पडतो, पण मी जसं अशीच पूजा करते नेहमी. तर आता इथे सगळ्यात पहिला आता पाण्याने अभिषेक चालू केलाय आणि जोपर्यंत अभिषेक होते तोपर्यंत मग काही तर म्हणजे मी नेहमी शिवलीला अमृतचं पारायण श्रावणमध्ये करते, तर तेच आता चालूच आहे. आणि आता पहिलं आता ओम नमः शिवायचं नामस्मरण करून घेते जरा.
तर जेवढ्या पण माळी होतील तेवढ्या. तर आता आज सोमवार आहे त्यामुळं रोज तर मी काही नामस्मरण करत नाही श्रावणपासून दोन चार दिवस, पण आज केलं. आज अकरा माळी करणार आहे मी. तर आता सकाळी एक दोन केल्या. आता नाम आपला ह्या जो अभिषेक आहे तर तो तर चालूच आहे. तर आता पूर्ण हा अभिषेक संपेपर्यंत मग मला आता जेवढा होईल तेवढा एखादा अध्याय अर्धा तर बाराच्या आतपर्यंत सकाळी वाचत असते मी. तर सकाळी जे पण पूजा वगैरे करायची ते शक्यतो बाराच्या आतमध्येच करायची. तर आता इथं जेव्हा आपण आपण ग्रंथ वगैरे वाचतो तर तेव्हा ॲटलिस्ट पाटावरती तर ठेवायचा, कारण हातात घेऊन वगैरे कोणतंच पुस्तक असं वाचायचं नसतं देवाचं. आता हे पांढऱ्या वस्त्रामध्येच मी हा ग्रंथ जो आहे तर तो गुंडाळून ठेवते नेहमीच, आणि झाकून ठेवायचा असतो कोणताही ग्रंथ असेल तर, उघडा ठेवायचा नसतो कधी, कारण त्या पुस्तकातली एनर्जी जी असते पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो तर ती असं म्हणतात की आजूबाजूला जाते किंवा घरामध्ये, त्यामुळं. तर आता इथं मी व्यवस्थ ग्रंथ जो आहे तो अध्याय माझा सकाळचा वाचायला चालू केलं आणि ही होती माझी सकाळची पूजा. पूजेनंतर मग लगेच मी आरती पण करते. म्हणजे रोजचं सकाळचं श्रावणातलं रुटीन माझी हेच आहे, देवपूजा करायची, त्यानंतर ग्रंथ वाचायचा जेवढा होईल तेवढा, त्यानंतर आरती करून घ्यायची. हे सगळं बाराच्या आत आटपायचं असतं मला. तर कधी अध्याय पूर्ण होतो, कधी एक दीड होतो, तर असं चालू आहे. आता माझे आज चार अध्याय झालेत आणि आता पूर्ण अभिषेक पण संपलाय. आता व्यवस्थित परत एक वेळ पूजा जी आहे तर ती शिवपंडीची व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आणि व्यवस्थित वाहू म्हणजे धुवून व्यवस्थित आता याच्यावर तांदूळ वगैरे मागाशी मी वाहिले नव्हते, ते सगळं आता पूजा परत करून घेतली. त्यानंतर आता संध्याकाळी मी इथं आधी स्वयंपाक वगैरे बनवून घेतला होता. आज इथं अख्खा मसूर बनवला होता आणि श्रावणात काही कांदा लसूण वगैरे मी काही पाळत नाही, आम्ही खातो. आणि आता इथं शिवजींचा प्रिय नैवेद्य म्हणजे त्यांना तांदळाची खीर जी आहे तर ती खूप आवडते, त्याच्यामध्ये गूळ घालून, तर आता तीच मी बनवणार आहे. तांदूळ सकाळपासून भिजत घालायचं मला काय आठवणीत राहिलंच नाही, त्यामुळे एक अर्धा तास भिजवलाय तांदूळ मी, तोच आता फिरून घेते मिक्सरमध्ये, एकदम एकदम थोडासा असं बारीक करायचं.
दूध कट करून घेते. आणि दूध म्हणजे व्यवस्थित आपण जसं खिरीसाठी नेहमी गरम करतो तसंच आधी मी गरम करून घेतलं, त्याच्यात थोडंसं तूप पण टाकलं होतं. आणि गूळ आपल्या आवडीनुसार घ्यायचा, जेवढं गोड पाहिजे तेवढं. तर आता ह्याच्यात गूळ पण मी थोडंसं काय करणार आहे, बारीक करून घेणार आहे, कारण शक्यतो आपल्याला जास्त थोडंसं असं गरम करायचं नाही खीर, म्हणजे जास्त शिजवायची नाही गूळ टाकल्यानंतर, त्यामुळे तो पटकन विरघळला पाहिजे म्हणून मग मी थोडीशी त्याच्यात पाणी टाकून पेस्ट बनवून घेते त्याची गुळाची. तर आता व्यवस्थित इथं तांदूळ टाकल्यानंतर आधी शिजू द्यायचं, पूर्ण आटू द्यायची. गूळ एकदम लास्टला टाकायचा नाही तर ते फुटू शकते खीर, त्यामुळं. तर आता इथं पूर्ण शिजले, म्हणजे जे आपलं तांदूळ वगैरे शिजलाय पूर्ण. वेलची पावडर आधी मी टाकून घेतली आणि आता ही गुळची जी पेस्ट गुळाची बनवली होती तर ती पण टाकली. आणि ड्रायफ्रुट्स सकाळ म्हणजे सुरुवातीला टाकायचं माझ्या आठवणीतच नाही राहिलं, त्यामुळे मग जेवढे होते ते कट करून आधी ठेवले तेच टाकून घेतले आणि आपली खीर तयार आहे. तर आता खीर नैवेद्यासाठी घेतली वाटीत, मी आधी नैवेद्य इथं दाखवणार आहे. आणि संध्याकाळी जेव्हा पण सोमवार असतो तर ती मी दोन वेळा आंघोळ करते आणि सकाळी काही साडी नेसून होत नाही मला, कारण विहीला स्कूलमध्ये वगैरे घ्यायला जायचं असतं, तर मग त्यामुळं तर संध्याकाळी नेहमी प्रदोष काळात जी शिवजींची पूजा आहे तर ती मेन करायची असते. तर तुम्हाला दिवसभर जरी नाही जमलं ना, संध्याकाळी सूर्य जेव्हा जातो आणि अंधार पडायच्या आधी तो जो पिरियड असतो त्याला प्रदोष काळ म्हणतात. म्हणजे सूर्याता सूर्यास्तानंतर पूर्ण अंधार पडेपर्यंत एक तास पर्यंत, एक तास तर व्यवस्थित असतो, एक दीड तास ते दीड तास, तर त्या वेळेत नेहमी पूजा करायची. तर आधी माझं प्रदोष व्रत वगैरे असायचं, पण प्रेग्नन्सीमध्ये फर्स्ट वीच्या तर ते बंद केलं मी. तर त्या व्रतासाठी पण तसंच आहे, संध्याकाळी तुम्हाला डबल आंघोळ वगैरे करायची असते. आणि ज्यांचे सोळा सोमवार वगैरे असतात तर ते तर तसेच करतात, सोहळ्यातच म्हणजे ओलं असूनच असं पूजा वगैरे करत असतात. तर मी पूर्ण सोहळ्यात वगैरे तर नाही, पण साडी इथं पांढऱ्या कलरची ड्रेस काय जे असेल तर ते घालून संध्याकाळची पूजा करत असते. तर आता परत मी ग्रंथ वाचायला चालू केलंय. तर हे पूर्ण यावेळी मी दरवेळी फक्त एकच पारायण म्हणजे एकच वेळ पूर्ण ग्रंथ वाचायचे, तर यावेळी ठरवलं की मी अकरा वेळ वाचून काढेन, बघूया आता होते का, ठरवलंय तर संकल्प तर घेतलाय. तर अशा पद्धतीने माझं आता शिवलीलामृतचं पारायण तर चालू आहे, बघूया आता होते का. तर प्रत्येक सकाळी संध्याकाळी मी इथं आरती पण करत असते आणि आरती केली की पूर्ण घरातून धूप जो आहे तर तो आपला आरतीचा धूप हे फिरून घेते, म्हणजे छान असं प्रसन्न वातावरण राहते. त्यानंतर आम्ही लगेच गेलो मंदिरात, पण मंदिरात काय गर्दी भरपूर होती, म्हणजे आम्हाला जायला वाजले होते नऊ, नऊ वाजता पण एवढी गर्दी होती, त्यामुळे मग काय दर्शन फक्त त्याने काही इथं मंदिरामध्ये पूजा वगैरे ऑलरेडी आरती वगैरे झाली होती, त्यामुळे काही वाव वगैरे नाही दिला, फक्त लांबून दर्शन घ्या असं सांगत होते. तर तिथं पण लोकांचे भांडण वगैरे पण चालू होतं, कारण लोकांना काहीतरी व्हायचंच होतं आणि ते पुजाऱ्यांचं काय ऐकत नव्हते, तर असं चालू होतं आणि त्यामुळे फोटोज वगैरे पण काढू दिले नाही आम्हाला जास्त. मग बाहेरूनच थोडं थोडं मी व्हिडिओ बनवला होता आणि जे पण काही फोटोज काढलेले तर ते तुमच्यासोबत शेअर केलेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण पूजा कशी करता, माझं काही चुकलं का वगैरे ते पण सांगा कमेंट करून. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.